अखिल भारतीय छावा मराठा युवा संगठन याच्या आज दहागाव येथे शाखेचं, मंडणगड तालुक्याच्या शाखेत, रत्नागिरी जिल्ह्याच्या शाखेचं आज या ठिकाणी उद्घाटनचा कार्यक्रम आहे आणि या उद्घाटनाचा जो सोहळा आहे याच्यासाठी रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख नितीनजी दळवी साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी या कार्यालयाचा नारळ वाढून आणि कापून उद्घाटन होणार आहे. तर नितीन दळवी यांना विनंती करतो की त्यांनी त्याचा नारळ वाढून फीत कापून उद्घाटन.
फोटो काढून घेतो.
अखिल भारतीय छावा संघटनेचा
संस्थेचे संस्थापक नानासाहेब जावळे पाटील हे केंद्रीय अध्यक्ष आहेत आणि संस्थापक आहेत अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना स्थापन होऊन आज काम करत आहे. आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या संघटनेची सुरुवात होण्याच्या दृष्टिकोनातून आज आपल्या इथं हे जिल्ह्याचं संपर्क कार्यालय आज आपले रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख नितीनजी दळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संघटन या ठिकाणी काम करणार आहे. हे संघटन सामाजिक क्षेत्रात काम करण्यासाठी प्रामुख्याने काम करण्याचा उद्देश आहे आणि या उद्देशातून हे संघटन सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाण्यासाठी या संघटनेची गरज होती आणि या दृष्टिकोनातून हे संघटन काम करणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी शाब्दिक स्वागत करतो आणि मी नितीनजी दळवी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शिवसैनिक राजू दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मी नितीन दळवी सरांना विनंती करतो की त्यांचं शाल पुष्पगुच्छ करून त्यांचं स्वागत करतो.
स्वागत नितीन दळवी सरांना विनंती करतो. अमोल. या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचं देखील स्वागत नितीन दळवी
खांदे खांदे संपर्क.
त्यांना सांग काय कानमंत्र दिला त्याला.
मुजा मुजा.
करावं अशी विनंती. पुत्र आणि मुंबई येथे
नेवरदास ना नेव्ही
कामगार संघात देखील AIDF या संघटनेमध्ये काम करणारे अमोल दळवी साहेब यांचं देखील नितीन दळवी यांनी स्वागत करावं.
मधुकर दळवी.
फायटर आहे तो.
अरे माहिती आहे मला, तो दाखवत नाही.
हा, पडद्यामागचा कलाकार आहे तो.
फोटो म्हणतोय.
उंची जास्त आहे तुझी.
दिसायला पाहिजे आमच्या ह्याच्यात.
त्यांचे ज्येष्ठ बंधू.
नितीन दळवी साहेब.
समीर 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 किसन दळवी.
भावाचा भाव सत्कार करतोय, असं क्वचित चित्र भेटतं मला.
फोटो काढून द्या मला.
हा, इकडे इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा, इकडे.
वृत्तपत्राचे संपादक संचालक आणि सर्वे सर्वा मित्र महेशजी महाजन साहेब यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत नितीन दळवी यांनी करावं.
चालू आहे ना? चालू आहे ना? चालू आहे का? चालू आहे का? चालू आहे. क्लिक करायला लागेल का?
माझे साहेब.
अरे, क्लिक करायला लागेल का?
प्रथमेश दळवी यांचं देखील स्वागत नितीन दळवी साहेब यांनी करावं.
चालूच आहे. नाही चालू. हा काय हो का?
अनिल नाही आला रे? गांधी यांच्या शाळ श्रीफळ देऊन, अभिजित गांधी यांच्या शाळ आणि श्रीफळ देऊन आम्ही स्वागत करतो.
हां. कार्यक्रमाच्या निमित्ताने संघटनेमार्फत वाढीच्या दृष्टिकोनातनं आणि भविष्यातील वाटचालीच्या दृष्टिकोनातनं नवीन नवीन जबाबदाऱ्या दिल्या जात आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा प्रभावती प्रभाकर हळदोणेकर यांना दहागाव महिला शाखाध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती संघटनेमार्फत
ये इकडे. तिकडे तिकडे इकडे जागा आहे.
त्याचबरोबर
ये.
त्याला सांगत जा.
हा हात हात पाठव.
पकडा पकडा पकडा.
तिथे इथं बसते, तिथं बसल ना.
मंडणगड तालुका युवा संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती
अरे वा,
जाहीर होते. दळवी साहेब यांना
अरे
ठिकाणी संघटनेची जी जबाबदारी आहे ती आपले मदन दळवी यांना दिली जाते, तर त्यांची नियुक्ती आणि
गुड डिसिजन, गुड डिसिजन.
बरं त्यांना काय वाटतं? मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आता नवनियुक्त झालेले मंडणगड तालुका संपर्क प्रमुख मदन दळवी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे मनोगत.
रत्नागिरी जिल्हा प्रमुख नितीन दळवी आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांचे मी आभार मानतो की मला मंडणगड तालुका संपर्क प्रमुख नेमल्याबद्दल.
छावा संघटनाबद्दल मी भरपूर काही ऐकलेलं आहे, भरपूर वाचन केलेलं आहे आणि मला कुठेतरी ह्या संघटनेमध्ये काम करता येईल का मी पाहत होतो. आज नितीनच्या निमित्ताने मला या ठिकाणी संधी मिळाली, त्याचा मी निश्चित या तालुक्यासाठी निश्चित प्रयत्न करेन. मी एवढे दोन शब्द बोलतो, नंतर भविष्यात बोलेन मी.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटन जिल्ह्याचं संपर्क कार्यालय या संघटनेचे रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख नितीन दळवी यांच्या हस्ते आता संपन्न झालं. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मित्र मदन दळवी, अभिजित गांधी, आमीर जोगिलकर, संदीप दळवी, समीर दळवी, अमोल, राजेश, राजू, संदीप यांना महिला आघाडीचं अध्यक्षपद दिलेलं आहे त्या हळदवणेकर आणि जितेंद्र पाटील आणि अन्य सर्व या संघटनेशी संबंधित असलेले सर्व पदाधिकारी आपण सर्व.
जितेंद्र पाटील.
खरं तर कोणतीही संघटना, असं मला वाटतं ही संघटना राजकीय पक्षाशी संबंधित नाही असं याच्यात लिहिलेलं आहे.
नाही नाही.
मग सामाजिक दृष्टिकोनातून एखादी संघटना समाजाच्या उत्कर्षासाठी जेव्हा स्थापन होते तेव्हा मला वाटतं या सगळ्या पदाधिकारी किंवा त्यांच्या सभासदांनी, कार्यकर्त्यांनी ती संघटना त्या संघटनेच्या ध्येय उद्दिष्टाप्रमाणे चालून ती मोठी कशी होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. संघटनेचं जे शिस्त असते ती शिस्त पाळून ती संघटना वाढवून त्या संघटनेचा समाजासाठी उपयोग व्हायला पाहिजे, समाजाच्या परिवर्तनासाठी त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी हे जे आता आपण संपर्क कार्य केलं आहे त्याचं फलित होईल असं मला वाटतं. मला वाटतं ही युवा संघटना आहे आणि म्हणून युवकांसाठी तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. तेजस्विता, तुमच्यामध्ये ही जर संघटना पुढे न्यायची असेल तर तुमच्यामध्ये तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हे तीन गुण तुमच्या अंगी बाळगायला पाहिजेत. त्याच्यामध्ये तेजस्विता म्हणजे एखादं काम तुमच्यामध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याची वृत्ती असायला पाहिजे. एखादं काम तुम्ही अंगावर घेतलं की ते तडीस नेल्याशिवाय मागे फिरायचं नाही, यालाच तेजस्विता म्हणतात. पण ह्या गोष्टी तेजस्विता तुमच्या अंगी येण्यासाठी ते लगेच येत नाही, त्याला तपाचा वेळ लागतो. म्हणजे कोणतंही काम करताना आपल्याला बरेच वेळ गेल्यानंतर मग त्याचं आपण दृश्य परिणाम पाहतो. तसं तुम्हाला तुमच्यामध्ये तपस्विता असली पाहिजे. आणि तेजस्विता आणि तपस्विता ह्या दोन गुणांबरोबर तुमच्यामध्ये तत्परता पण असायला पाहिजे. म्हणजे घेतलेलं कोणतंही काम ते तत्परतेने तडीस नेणं हेच खरं तुमच्या कार्याचा तुम्हाला पोचपावती मिळेल. आणि म्हणून मी जास्त न बोलता ह्या प्रसंगी युवक आहेत म्हणून युवकांना तुमच्या अंगी तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हे गुण अंगी करून ही संघटना वाढीसाठी तुम्ही प्रयत्न करावेत. आणि ह्या शाखेचा किंवा या संघटनेचा, या क्रांतिकारी संघटनेचा समाजासाठी उपयोग होऊ, त्याचबरोबर तुमची संघटना मोठी वाढवून तुम्हाला नावारूपास यावं अशी मी सदिच्छा व्यक्त करून येथे थांबतो.
Thank you.
ठिकाणी उपस्थित झालेले मंडणगड तालुका संपर्क प्रमुख, तालुका प्रमुख महेंद्रजी सावंत साहेब यांचा या ठिकाणी नितीन दळवी साहेबांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं.
लेट आला असतो, वाड्याकडे गेला असं वाटतं.
नाही नाही.
ह्याचं पण कर ना, अमितचं पण कर.
आजच्या या छावा संघटनेचे कार्यालयाचे उद्घाटन सोहळ्यानिमित्त या छावा संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय नितीनजी दळवी उर्फ घारू, आमचे मार्गदर्शक आणि LBC मंचाचे सल्लागार सन्माननीय सुरेशजी खाडे, त्याचबरोबर LBC मंचाचे दुसरे आमचे मित्र सन्माननीय अभिजित गांधी, त्याचबरोबर इतरे गावचे ग्रामस्थ सन्माननीय मदनराव दळवी साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व मुंबईकर मंडळी, विशेषतः पत्रकार बंधू आणि सर्व पाहुणे मंडळी आणि जनहो मित्र हो, ज्या वेळेला संघटनेमध्ये आपण काम करतो त्यावेळेला त्याला काहीतरी बेस असा लागतो आणि हा बेस निश्चित रूपानं नितीन दळवी यांच्याकडे आहे. मी आपण सर्व ग्रामस्थ आपण जेव्हा मुंबईकडे बघतो, ज्या ज्या वेळेला आपण मुंबईतला एखादा प्रश्न असेल, मग तो एखाद्याच्या आरोग्याविषयी असेल, कुठला इन केस दुसरा कुठला आणखी ॲक्सिडेंट केस असेल किंवा कुठल्या सामाजिक क्षेत्रातला किंवा शैक्षणिक क्षेत्रातला विषय असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कुठे काय ॲडमिशन घ्यायचं असेल, असं प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेळेला आपण नितीन दळवी यांना संपर्क करता त्या त्यावेळेला निश्चित रूपानं तो त्या ठिकाणी डील करून काम करतो, हे सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे. त्याची तो प्लस पॉईंट आहे आणि चांगलं एक काम करणारं व्यक्तिमत्व आहे. त्याला हे जिल्हा संपर्क प्रमुख छावा संघटनेचं, फार संघटना मोठी आहे तशी, आणि तरीसुद्धा या संघटनेचं जिल्हा संपर्क प्रमुख पद मिळवणं ही सोपी गोष्ट नाही आणि हे पद त्यांनी मिळवलं आहे. त्यांची धडपड खूप चालू आहे. त्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी ही बांधणी करत आहे. या ठिकाणी आज कार्यालय सुरू केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला या तालुका संबंधात प्रश्न असतील, हे तालुक्याच्या संबंधातले प्रश्नसुद्धा सोडण्यामध्ये या छावा संघटनेचा मोठा हातभार लागेल. छावा संघटना आता फार आपल्या भागामध्ये फार कमी आहे तशी, पण तिथं जर आपण जिल्ह्यामध्ये पाहिलीत तर मोठ्या प्रमाणात ही संघटना कार्य करते. परवा टीव्हीवर सुद्धा जो आपण प्रकार पाहिलात, म्हणजे छावा संघटना किती कार्यरत आहे, किती ताकदीनं काम करते हे आपल्या तिथे समजलं. अशी ही एक फार मोठी संघटना आहे. तिचं हे रोपटं या ठिकाणी आपण नितीन दळवींच्या माध्यमातून लावलेलं आहे. त्याचं वटवृक्ष करणं हे आपलं सर्वांचं काम आहे आणि निश्चित रूपानं हे इथले कार्यकर्ते आहेत, इथले लोक आहेत, हे सहकार्य करतील आणि ते वटवृक्ष होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आमची संघटना फार मोठी आणि ती पाहायला मिळेल अशा प्रकारचं कार्य आपल्या सर्वांच्या हातून होऊ दे अशी उत्तराक्षराने प्रार्थना करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर आपल्या गावचे एक मान्यवर, ज्यांनी गावासाठी रेग्युलर काम केलेलं आहे, रेग्युलर विकासासाठी काम केलं आहे, धडपड केलेली आहे, सामाजिक कार्य म्हणला किंवा कुणाच्या अडचण केली, त्यांना आज आपल्या गावच्या उतराच्या धर्तीवरती एक चांगलं पद मिळालं आहे, जिल्हा प्रमुख मिळालं युवा संघटनेचं. एक मोठं छोटं मोठं पद नाही आहे. मग गुरुजींनी सांगितलं, हे मिळवणं पण मोठे कष्ट लागतं, हे संपर्क लागतो. राजकीय क्षेत्रात नाही, आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये त्याला जवळ असतं, पण आता ही संघटना जी आहे कुठल्या राजकीय क्षेत्राशी संबंधित नाही. एक मोठं एक चांगलं आहे, म्हणजे राजकारणात दबाव येऊन करेल असं गोष्ट कुठला नाही. त्यांच्या सर्व पदाधिकारी, नवनियुक्त पदाधिकारी सर्व जे आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आपल्या जिल्ह्याबरोबर, आपल्या देशाबरोबर, आपल्या गावचा त्यांनी विकासासाठी धडपड करावी. गावच्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना टाळेबंद कसं करता येईल यासाठी त्यांनी कार्यरत राहावं नेहमी. आम्ही सर्व गावकरी यांच्या मुंबईकर मंडळ त्यांच्या प्रत्येक पाठीशी उभा असणार आहोत. हे आम्ही नक्की आम्ही देतो यासाठी आणि ते नक्की करणार याची आम्ही अपेक्षा त्यांच्याकडे करत आहोत आणि या संघटनेसाठी आम्ही शुभेच्छा देतो.
नक्की ताकदीने उभे आहोत.
या संघटनेमध्ये या कामगार कार्यरत असतो.
नमस्कार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज आपल्या दहागाव गावामध्ये अखिल भारतीय छावा मराठा संघटनाचा आज जे ऑफिस कार्यालय इथे उपस्थित केलं त्याबद्दल मी नितीन दळवी आणि आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना सर्वप्रथम धन्यवाद करतो आणि अभिवादन करतो. कारण का संघटनेमध्ये दोन प्रकारची कामं आहेत. आम्ही ज्या संघटनेत काम करतो ते दोन प्रकारचे आहे. कामगार क्षेत्रामध्ये आमचं काम असतं आणि ही तुमची संघटना काम करते सामाजिकमध्ये. तर सामाजिकमध्ये काम करताना जे शोषित आहेत, पीडित आहेत, म्हणजे असे भरपूर लोक आजूबाजूला असतात की त्यांना आधार नसतो, मार्गदर्शन नसतं. तर आपल्या संघटनेने योग्य ते मार्गदर्शन करून त्यांचं जे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, ही कामं असतात. आणि कामगार क्षेत्राची कामं वेगळी असतात. मी नेव्हल एम्प्लॉईज युनियनचा organise secretary, all India defence सेनेचा जॉईंट सेक्रेटरी, मी गेली 16 वर्ष कामं करतो आहे तिथे. तर आमची संघटनेची कामं फार वेगळी आहेत आणि या संघटनेची कामं वेगळी आहेत. तर संघटनेमध्ये काम करताना प्रामुख्याने दोन गोष्टीचा विचार करा. कुठल्याही पदासाठी काम करू नये, ती संघटना वाढत नाही. संघटना कधी वाढते? जेव्हा आपण लोकांच्या समस्या सोडवतो तेव्हा ती संघटना वाढते. तर ही साखळी आहे, ही साखळी आपण एकमेकांना सपोर्टने, म्हणजे एखादं काम असेल ते प्रामाणिकपणे, म्हणजे कोणाचंही काही नाही, त्या प्रामुख्याने कामं करणं आपल्या फार महत्त्वाचं असतं. तर मी जास्त वेळ नाही घेता, कारण का भरपूर लोक असतील बोलणारे. तर मी माझे naval employees union, all India defence federation naval employees union यातर्फे अखिल भारतीय छावा संघटनेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. इथेच बोलून मी दोन शब्द विराम देतो. जय.
ये ना पुढे.
आपला बारका.
हो, आलं तर चार खुर्च्या लागतील. बारका आला तर दोन चार लागल्या.
छावा संघटनेचे कार्यालय सुरू झालेले आहे. त्यानिमित्ताने आपले सहकारी गांधीसाहेब सूत्रसंचालन करत होते. चांगल्या प्रकारे सूत्रसंचालन त्यांनी केलेलंच आहे.
मराठा युवा संघटनेची रत्नागिरी जिल्ह्यामधली आजच्या हे कार्यालयाचे आपण या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख नितीनजी दळवी साहेब, भाडे साहेब, मंडणगड तालुका संपर्क प्रमुख मदनजी दळवी साहेब, दळवी साहेब, अनिलजी सर, महेंद्रजी सावंत साहेब, गणेशजी दळवी साहेब, सुभाष दळवी साहेब, अमोल दळवी साहेब, खाडे साहेब, सर्व उपस्थित मान्यवर. एखादे संघटन तयार करणं किंवा संघटना तयार होणं किंवा संघटनेमध्ये काम करणं या गोष्टींचा जर विचार केला तर संघटनेची मुळातच गरज काय आहे? तर माणूस प्रत्येकजण हा व्यक्तिनिष्ठ जगत असतो, परंतु जर का विचार केला आपण प्रामुख्याने तर मनुष्य हा एक समाजशील प्राणी आहे, समाजाशिवाय जगू शकत नाही. आपल्याला सामाजिक जर प्रश्न सोडवायचे असतील किंवा समाजात ज्या इतर बाबी जर करून घ्यायच्या असतील तर याच्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र होऊन एकत्रितरित्या काम करणं ही गरज आहे. आता ते काम करताना जसं मगाशी आपले अमोलजी दळवी साहेब यांनी सांगितलं की ते कामगार क्षेत्रात त्यांच्या त्यांच्या युनियनमध्ये काम चालू आहे, तिथे कामगारांचे वेगवेगळे प्रश्न असतात. ते प्रश्न सोडवण्यासाठी जर कामगाराने वैयक्तिकरित्या तक्रार केली तर तिच्यावरती एवढं पाठपुरावा होत नाही किंवा त्याच्यावरती दखल घेतली जात नाही प्रशासनाकडे. पण हेच यांच्या संघटनेमार्फत जर का त्याची तक्रार दाखल केली त्यांनी किंवा त्या संदर्भात, तर त्याचा फायदा वैयक्तिक न होता इतर सर्व कामगारांना होतो आणि सामुदायिक त्याचा रिझल्ट मिळतो. आणि मग अशा प्रकारे काम करण्यासाठी आपल्याला एक संघटनेची गरज असते. मग ते सर्व क्षेत्रामध्ये आलं, मग ते राजकीय असेल, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक प्रश्न असतील, सर्व क्षेत्रात जर एक समाजातील मोठ्या प्रमाणात घटकाला जर लाभ करून द्यायचा असेल तर आपल्याला संघटनात्मक काम करणं गरजेचं आहे. आणि हाच एक उद्देश ठेवून नितीन दळवी साहेबांनी हे संघटन या ठिकाणी तयार करायचं आणि त्याचा वाढ करण्याचा निश्चय केलेला आहे. संघटना बऱ्याचशा तयार होतात, पुढे कालानुरूप लोप पावतात, पण महत्त्वाचं काय असतं, तुमचा विचार किती स्ट्रॉंग आहे आणि कुठल्या आधारावरती तुम्ही संघटन तयार करता त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण एकंदर मी जर हे बघितलं, अखिल भारतीय छावा संघटन आणि त्याच्यामध्ये संभाजीराजेंचा एक विचार आणि राजांचा विचार हा पुढे घेऊन या दृष्टिकोनातनं लोककल्याणकारी काम करण्याच्या दृष्टिकोनातनं ही संघटन काम करण्याचा उद्दिष्ट ठेवून आहे. तर याचा जर विचार केला तर त्याचा जो विचार आहे तो खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे हे संघटन नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारे काम करेल भविष्यात, तर खात्री वाटते याच्यावर. आणि संघटनेमध्ये तुम्ही काम करताना चांगलं काम किती करताय याच्यापेक्षा किती सातत्यानं काम करताय हे एक महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण एखाद्या वेळेस एखादा चांगला इव्हेंट केला म्हणजे आपलं काम झालं असं न करता आपण भविष्यात देखील अधिक अधिक काम करण्याचं सातत्य तुम्हाला सगळ्यांना मिळो. आमची काही वेळोवेळी गरज लागेल, सहकार्य लागेल तर कधीही सांगा, तुम्हाला राहीलच. आणि आपण सगळ्यांनी मिळून हे काम वाढण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करून नक्कीच दळवी साहेब.
मी रत्नागिरी जिल्हा छावा संघटना संपर्क प्रमुख.
शिवसेना शिंदे गट घोडबंदर प्रभाग क्रमांक 1 उपविभाग प्रमुख. मला माझी सगळी फेसबुकला कामं सगळी बघून मला नानासाहेब जावळे आणि आमचे ते मोरे साहेब यांनी मला बोलून पुण्याला घेतलं आणि मला बोलले, तुला एक आम्ही मोठी जिम्मेदारी देतो आहे. बोललो कोणती? मला अजून काटा येतो अंगावर. मी रात्री 12 वाजता राजेश दळवीला फोन केला, बोला असं असं मॅटर आहे, काय करू? नाही, तू बिंदास जा. तर मी रात्री पुण्याला गेलो आणि आमची तिथे मोठी सभा होती, तिथे मला जिल्हा प्रमुखची जिम्मेदारी दिली. बोललो साहेब मोठं पद आहे आणि मला ऑलरेडी सत्य आहे, मला ऑलरेडी घोडबंदरचं एवढं मोठं पद दिलं आहे, मला एवढं सगळं हँडल करणं मुश्किल आहे. नाही नाही, तू हे करू शकतो, कोकणात छावा संघटना नाही आहे तर तू वाढवू शकतो. त्याच्यामुळे मला मग ती जिम्मेदारी माझ्यावर दिली आणि उत्तरेश्वर कृपेने जी मला जिम्मेदारी भेटली आणि ती उत्तरेश्वराच्या आशीर्वादाने ही मी रत्नागिरी जिल्हापर्यंत मी नक्कीच वाढवेन, ही माझी 100% खात्री आहे. आणि मला जसं जिल्हा प्रमुख पद भेटलं, मग नंतर मी आमचे बंधुराज महेंद्र सावंत यांना एक जिम्मेदारी दिली. बोललो, बंधू असं असं आहे, ही तुला जिम्मेदारी दिली तर तू करशील का? बोललो अवश्य मी करेन. मग बंधूला आमच्या मी महेंद्र सावंत यांना तालुका प्रमुख केलं. नंतर आमिर होते जोगिलकर, त्यांना आम्ही संपर्क प्रमुख केलं. नंतर मुजा जोगिलकर त्यांना मंडणगड संघटक प्रमुख केलं. आमचा जितू पाटील हा आमचा कार्यकर्ता आहे मोठा आणि त्याचा मोठा खूप हातभार आहे यासाठी. आणि हे सगळं करत असताना मला आज मी सांगतो, आमचे दादा मदन दळवी मला दुपारी मेसेज आला, मी फक्त त्यांना मी व्हॉट्सअप केलं, एक इन्व्हिटेशन कार्ड दिलं, तर मला बोलले की मला ह्या छावा संघटनेला मला यायचं आहे आणि माझी इच्छा आहे, मी नाव खूप ऐकलं आहे, मी बघितलं आहे सगळं, तर मला मंडणगड लेवल तालुक्या लेवलचं मला पद भेटेल का? मी बोललो, तुम्ही तुमचं आधार कार्ड मला पाठवा, मी वर पाठवतो. आणि मी लगेच ह्यांचं काम मला दादांचं काम सगळं माहिती आहे म्हणून मी बोललो, तर मी तिकडे वर आमच्या नानासाहेबांना सांगितलं, बोललो असं अशी व्यक्ती आहे आणि खूप नॉलेजेबल आहे. तर ते नाना बोलले देऊ शकतो तू दे. आम्हाला हे सगळं कार्यकर्ते देताना अगोदर वर कळवायला लागतं. तर मी दादा बोलले की मला इच्छा आहे तो तालुक्या लेवलला पद दिलं तर असेल मी इंटरेस्टेड आहे. मला नक्कीच दादा तुम्ही या, मी तुम्हाला पद देतो. आणि मला दादासारखे आमच्या बंधूसारखे जितू आहे, मुजा आहे, आमिर आहे आणि मला एवढे चांगले असे कार्यकर्ते भेटले तर नक्कीच मी पुढे जाईन. आणि आज मला दादाचा फोन आला तर मला वाटतं भविष्यात आम्ही रत्नागिरी पण दादा पोचू एवढं नक्की.
हे मला खूप बरं वाटलं. आणि आज पण तुम्हाला सांगतो, मी नगरसेवकच्या शर्यतीमध्ये पण आहे, मी पण तिकीटच्या मी त्या शर्यतीमध्ये उत्तरेशी कृपा आहे अशी वाटते भेटेल, ती देवावर सोडू आपण. बाकी कोणाची काही प्रसंग असू दे, गावचे प्रसंग असू दे, माझे मुंबईचे प्रसंग असू दे, कोणी एक्सपायर झाला, कोणी आजार झाला, आजारी झाला, कोणी हॉस्पिटलमध्ये कोणी घेऊन जागा नसेल भेटले ना दादा, तर मला एक फोन आला तरी मी पटकन जाऊन ते ॲडमिशन असो, डिस्चार्ज असो, कोणाचं बिल कमी करायचं असेल, कोणाचं कोण एक्सपायर झाला त्याला ॲम्ब्युलन्स माझ्याकडून फ्री असते. ही माझी कामं सगळीकडे चालू आहेत, अख्ख्या ठाण्यात चालू आहेत, आणि धागावात पण माझे प्रयत्न चालू आहेत. मी शेठची विषय काढलेला आहे, मला एक ॲम्ब्युलन्स माझी खूप इच्छा आहे. रात्री दहागावला आमच्या गावामध्ये ती ॲम्ब्युलन्स मी बोललो मला पाहिजे, आमच्या तालुक्यामध्ये ती फिरेल आमच्या शेठच्या नावाने. ही माझी एक इच्छा, एक स्वप्न आहे आणि तो लवकरच एक वर्षभरात मी पुरा करणार.
हो,
की माझा एक कुठला तरी कोण आजारी पडला तर त्या ॲम्ब्युलन्समधून लवकर जाईल, हॉस्पिटलमध्ये पोचेल.
औषधोपचार मिळेल त्याला, फर्स्ट एड मिळेल.
आणि एक वर्षभरात ती ॲम्ब्युलन्स मी आणणार, ही उत्तरेश्वर धर्तीवर बोलतोय. ही एक माझी स्वप्न आहे आणि ते मी पुरं करणार. Thank you.
युवा संघटनाचा रत्नागिरी जिल्ह्याचं संपर्क कार्यालय याचं या ठिकाणी हा उद्घाटनचा सोहळा हा या ठिकाणी पार पडलेला आहे.
ते आहेत चांगले. ते आता आई पण मध्ये आहे.
या.
कारण ना ते रिटायरमेंट नंतर दोघं नवरा बायको मुलगा बघतो, मुलगा बघतो.